पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार विजय बापू शिवतारे.
मार्गदर्शक, गुंजवणीचं पाणी आणि सासवडला विहीरचं पाणी पाजणारे आमचे आदर्श भाग्यविधेते नामदार विजयबापू शिवतारे यांचं मी स्वागत करतो आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन आपलं झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं आरोग्य शिबिर. बापू, बऱ्याच दिवस झालं होतं आमचं चाललं होतं आरोग्य शिबिर घ्यायचं. आम्ही दरवर्षी दळवी मेडिकल फाउंडेशनच्या वतीने घेतो, पण यावर्षी प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही आरोग्य शिबिर घेण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. प्रथमतः ह्या वर्षी जानेवारीमध्ये दांडग्याळी प्रभागामध्ये सर्व रोग शिबिर घेतले आहे. त्याच्यामध्ये हृदयरोग तपासणी आहे, मधुमेह तपासणी आहे, त्वचारोग तपासणी आहे, नेत्ररोग तपासणी आहे. हृदयरोग तपासणीमध्ये ECG मोफत करतो आपण, ब्लड प्रेशर, शुगर मोफत तपासतो आहे आणि नेत्ररोग तपासणीमध्ये मोफत चष्मे देतो आहे, त्वचारोगमध्ये मोफत औषधे देत आहे. अशा हे सर्व डॉक्टरांचं आम्हाला सहकार्य मिळालं, त्यांचे मी धन्यवाद मानतो. सर्वात धन्यवाद मानतो हे चौघ जण आहेत, अंकुर असेल, अजित असेल, सयाजी असेल, नंतर आमचे अध्यक्ष सासवड शहर अध्यक्ष असेल, यांचं सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळालं. सर्वात सहकार्य मिळालं विद्याताई टिळेकर यांचं, नगराध्यक्ष अस्मिता रणपिसे यांचंही आम्हाला सहकार्य मिळालं आणि आपण इथे आलात, उपस्थित राहिलात, याबद्दल आपल्या या व्यासपीठावर बसणारे आमचे माजी नगराध्यक्ष हेमंत शेठ भोंगळे, पुरंदर तालुका शिवसेनेचे अध्यक्ष हरिभाऊ लोळे, आमचे मित्र बंडू काका, भाजपचे अध्यक्ष शहर सासवड शहरचे संतोष जगताप, नंतर सचिन भोंगळे, बाळासाहेब भिंताडे, नाना टकले, राजेंद्र संदीप जगताप, तेजस हिवरकर, नंतर नितीन पोटे, या सर्वांचे मी आभार मानतो. आणि बापूंना मी विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा द्या.
या तपासणी शिबिराला शुभेच्छा देण्यासाठी मिलिंद इनामके साहेब, सन्माननीय अविनाशजी बडजे शिवसेना नेते, नितीनजी पोटे साहेब, राहुलजी राऊत साहेब, ओंकारजी जगताप, तेजसजी राऊत, विशालजी बोर्डे, अक्षय कामठे, हसरत इनामके, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मोहन शेठ वांडेकर, सासवड नगरीचे माजी नगराध्यक्ष मोहन शेठ वांडेकर, आपलं मनपूर्वक स्वागत.
आज 26 जानेवारी, भारताचा आपला प्रजासत्ताक दिन. प्रथमतः
सन्मान केला जातोय. धन्यवाद.
आज नामदार विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर
सांस्कृतिक भवन मित्र मंडळाच्या वतीनं आमदार साहेबांचा सन्मान केला जातोय. धन्यवाद. मॅडम चला. होले मॅडम, डॉक्टर होले मॅडम गायकवाड, दराडे साहेब नेत्ररोग तज्ञ, दळवी मॅडम चला. डॉक्टर पूर्वा चव्हाण, त्याचप्रमाणे डॉक्टर सोनाली गायकवाड. हे बा स्वागत करायचे. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम मोफत आरोग्य तपासणी शिबिर 26 जानेवारी निमित्त ठेवण्यात आलेला आहे. हरिभाऊजी लोळे सभापती या ठिकाणी, हरिभाऊजी लोळे शिवसेना तालुका प्रमुख यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. चला सयाजीराव, या ठिकाणी हरिभाऊजी लोळे, त्याचप्रमाणे बंडू काका जगताप आपलाही सन्मान केला जातोय. सखाराम भाऊ लांडगे, त्याचप्रमाणे सचिनराव भोंगळे नगरसेवक, सचिनराव भोंगळे नगरसेवक, सन्माननीय दीपक नाना टकले माजी उपनगर अध्यक्ष, हेमंतजी भोंगळे साहेब आपलाही सन्मान केला जातोय. त्याचप्रमाणे संतोष काका जगताप, सखाराम भाऊ लांडगे यांचाही सन्मान केला जातोय. सन्माननीय दीपक नाना टकले, बाळासाहेबजी भिंताडे आणि सचिनराव भोंगळे सर्व मान्यवरांचा सन्मान. पत्रकार बंधू.
आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून डॉक्टर राजेश दळवी, अंकुश शिवरकर, अजितराव लोखंडे, सयाजी भांडेकर या चौघांनी मिळून एक चांगला प्रयत्न आरोग्य शिबिराचा केला आहे, ज्याच्यामध्ये नेत्र तपासणी होणार आहे, त्वचा रोग आहे, हृदय रोग आहे, मधुमेह तपासणी आहे, डोळे आहे, डोळ्यांचे चष्मे वाटप आहे. खूप चांगल्या प्रकारचा असा उपक्रम छोटेखानी का होईना परंतु खूप प्रामाणिक निष्ठेने घेतलेला आहे. या शिबिराचं उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो.
या कार्यक्रमाला उपस्थित असणारे भोंगळे साहेब असतील, हरिभाऊ लोळे, बंडू काका, आमचे वांडेकर साहेब, बाळासाहेब भिंताडे, नाना टकले, सचिन भोंगळे, संदीप जगताप, अंकुर शिवरकर, त्याच्यानंतर राजेंद्रजी शिंदे, तेजस राऊत, अवी बडवे, संतोष जगताप, नितीन कोटे, सर्व उपस्थित पत्रकार. खूप चांगल्या अशा प्रकारचा उपक्रम आहे. या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं म्हटलं तर आमच्या सर्व शिवसेनेच्याच वतीने एक मोठं महाशिबिर घेण्याचं आम्ही नियोजित केलं होतं, परंतु काही कारणास्तव ते पुढे ढकलले गेले. पण त्याच्यातलाच हा एक छोटासा भाग म्हणून खूप चांगलं काम इथे होत आहे. म्हणून मी सर्व डॉक्टरांना, सर्व कर्मचारी असतील, आयोजक असतील, या सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो की हे शिबिर यशस्वी होईल. आणि यशस्वी झाल्यानंतर किती लोकांची ECG झाली, किती लोकांचे डोळे तपासणी केले गेले, किती लोकांना चष्मे दिले गेले, याच्यात आयडेंटिफाय काय झालं, छोटं जरी असलं तरी त्याचा एक रिपोर्ट तुम्ही सासवडच्या जनतेला द्यावा, मलाही द्यावा, जेणेकरून एक साधं पॅम्पलेट करून किंवा ह्या ह्या शिबिरामध्ये एवढ्या एवढ्या लोकांना चष्मे वाटप झाले, एवढे हृदयरोगच्या तपासण्या झाला, ECG मध्ये काही लोकांना ते सापडलं तर आपण जर ECG मध्ये कोणाला ब्लॉक असेल काय असेल तर ते फ्रीमध्ये त्याचं ते करून देऊ. वैयक्तिकरित्या कोण एक स्टेंट टाकली तरी 1.5-2 लाखाला टोपी बसते. पण अशा अनेक संस्था आहेत की ज्याच्या माध्यमातून आता बारामतीचं भोयटे आहे, तो अगदी बायपास सुद्धा फुकटमध्ये करून देतात. मी बऱ्याच लोकांचे केलेले. त्यामुळे निश्चितपणे जर काय तसं कोणी होऊ नये आयडेंटिफाय, पण झालं एखादा कोण आयडेंटिफाय तर त्याची पुढची जबाबदारी सुद्धा डॉक्टर तुम्ही घ्यावी. पुढचं सगळं ऑपरेशन करून देणे वगैरे त्यांचे फ्रीमध्ये. डोळ्यांचे काही कॅटरॅक्ट असतील ते ऑपरेशन आपण करू. खाली देसाई आहे, फक्त माणसाला घेऊन जावं लागते, बाकी ते फ्रीमध्ये सगळं करतात. आपल्या गाडीत घेऊन जाणे त्यांना 1, 2, 3 असतील असे
इनलॅक्सवाले येऊन घेऊन जाते.
इनलॅक्सवाले सुद्धा येऊन घेऊन जातात. त्यामुळे निश्चितपणे पुढचा सुद्धा फॉलोअप आपण सर्वांनी करावा अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. विशेष आभार संत सावता महाराज सांस्कृतिक भवन लांडगे आळी. आता याच्यामध्ये मी आता आल्यानंतर मी बोललो देऊळ इथे चांगलं आहे, म्हणजे पत्रे बित्रे नाही, ते काहीतरी आपण प्लॅन करू.
काम टाकलेलं आहे आपण.
चालू ठेवू. निश्चितपणे चांगल्या प्रकारचं भवन म्हणजे जिथे कुठे देवळाला डिस्टर्ब न करता त्याला बरोबर ठेवून माऊलींचं म्हणजे तुकाई मातेचं मंदिर आहे त्याला धरून, म्हणजे माझी कुलदैवता तुकाई माता आहे, त्यामुळे निश्चितपणे आपण चांगल्या प्रकारचं ते काम देखील करू. आजच्या दिवशी मी एकच गोष्ट सांगू इच्छितो सर्व सासवडकरांना, 143 कोटीची पाण्याची योजना, आपली योजना 20-25 वर्षापूर्वी झाली आहे, आणि 143 कोटी पाण्याच्या योजनेचा ऑर्डर, वर्क ऑर्डर पुढच्या 5-6 दिवसामध्ये मंत्रालयातून, म्हणजे झालेलं आहे सगळं, टेंडर ओपन झालं, प्रोसेस सगळी झाली, वर्क ऑर्डर इथूनच दिली जाईल. आणि जूनच्या आत जे कॉन्ट्रॅक्टर्स असतील त्यांना कंडिशन मी टाकलेली आहे की जूनच्या आत जॅकवेल, धरणातली जॅकवेल आणि तिला असणारा अप्रोच ब्रिज, तो ब्रिज पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे पुढचे 5-6 महिने पंप बसवणे, अमुक तमुक सगळं पाईपलाईन करणे याच्यासाठी काय अडचण येणार नाही पावसाळ्यात सगळं. आणि वर्ष दीड वर्षाच्या आत ही योजना पूर्ण करून सासवडकरांना दररोज पाणी मिळालं पाहिजे. कारण हे 143 कोटीमध्ये 18 MLDचा ट्रीटमेंट प्लांट, पहिला आपला 8 आहे, पुढची 30-40 वर्ष पाण्याला कमी पडणार नाही असं वाटतंय. पण एअरपोर्ट झाल्यावर मग काय 4च वर्षात कमी पडेल, कारण सगळंच हे डेव्हलप होणार, नवीन पूर्ण होणार.